तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की काही दिवसानंतर मुंबईच्या म्हाडाची लॉटरी जाहीर होणार नाही आणि लवकरच त्याची जाहिरात कुठल्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केली जाणार आहे. पण आज आपण जी काही महत्त्वाची बातमी बघतोय मित्रांनो, ती म्हणजे म्हाडाच्या घरांच्या संदर्भातच आहे. ते म्हाडा तुम्हाला ही घरे EMIवरती देणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मित्रांनो की नेमका EMIवरती कुठली घरे मिळणार आहेत? कोकण मंडळ, मुंबई मंडळ, पुणे मंडळ, छत्रपती संभाजीनगर, नाशिक किंवा नागपूर मंडळ. तर असं नाही आहे, कोकण मंडळासाठी हा नियम लागू केला जाणार आहे, विशेषतः ज्या ठिकाणी घरे विकली जात नाहीत. म्हणून मी तुम्हाला आता सांगतो की बोळिंज विरार या ठिकाणी जवळजवळ 4000 घरे आहेत मित्रांनो, जी अद्यापही विक्री विना पडून आहेत. त्यांना हवा तसा प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही आणि म्हणून कुठेतरी आता म्हाडाने ही घरे EMIवरती विकण्याचा निर्णय घेतलेला आहे. ह्याच्यापूर्वी मित्रांनो या घरांना विकण्यासाठी म्हाडाने खूप मोठं कॅम्पेन चालवलं होतं. या घरांची जाहिरात बेस्ट बसेसवरती किंवा लोकल ट्रेनवरती याची जाहिरात करण्यात आली होती. लोकलमधून अनाऊन्स करून त्यांची जाहिरात करण्यात आली होती, तरीसुद्धा या घरांना कमी प्रतिसाद मिळालेला आहे. त्याशिवाय दुसऱ्या टप्प्यामध्ये ही घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार विक्री करण्याचा निर्णय घेतला गेला, पण त्याही वेळेस त्या घरांना हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. पुन्हा तिसऱ्या वेळेस या घरांची योजना ही थोडी बदलण्यात आली आणि ज्या ज्या संस्था जे किंवा ज्या काही सामाजिक संस्था असतील किंवा इतर ज्या काही संस्था असतील त्या एक गटात जर 100 घरे विकत घेत असतील तर त्यांना सरळ सरळ 15% डिस्काउंट मिळेल अशी एक योजना म्हाडाने मागच्या वेळेस राबवली होती, पण त्यालासुद्धा हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. आणि म्हणून आता ही 4000 घरे जी धुळकात पडून आहेत त्यांना कशा प्रकारे विकायचं, नेमकं त्यांची विक्री कशी करायची, हा खूप मोठा प्रश्न म्हाडासमोर उभा टाकलेला होता. कारण गेल्या अनेक वर्षापासून ही घरे धुळखात पडून असल्यामुळं या घरांचं मेंटेनन्स, या घरांची देखभाल दुरुस्ती करणं हे म्हाडाला खूप अवघड होत चाललेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर या घरांचा टॅक्स, घरांचं जे काही मेंटेनन्स आहे, दुरुस्ती आहे ते पाहणं, त्या घरावरती असणारा वेगवेगळा टॅक्स, त्या लिफ्टची मेंटेनन्स आहे, सिक्युरिटी गार्डची मेंटेनन्स आहे किंवा लाईट्स आहेत, सोसायटी त्या त्या इमारतीतील लाईट्स व्यवस्था आहे, या सगळ्यावरती म्हाडाचा खूप मोठा पैसा हा खर्च होत आहे. आणि म्हणून कुठेतरी लवकरात लवकर ही घरे कशी विकता येईल याकडे म्हाडाचं लक्ष लागलेलं आहे. आणि या संदर्भात मित्रांनो काही दिवसापूर्वीच म्हाडाच्या कोकण मंडळाची एक बैठक झाली होती म्हाडाच्या कार्यालयामध्ये आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला आणि तो म्हणजे ही घरे सुलभ हप्त्याने विकता येतील का, किंवा ही जर घरे सुलभ हप्त्याने विकली तर नक्कीच या ठिकाणी थोडाफार प्रतिसाद मिळू शकतो असंही कुठेतरी बोललं जात आहे. आणि म्हणून कुठेतरी आता या घरांना EMI अर्थातच सुलभ हप्त्यावरती विक्री केली जाणार आहे. तसा प्रस्ताव mhada प्राधिकरणाकडे पाठवण्यात आलेला असून लवकरच तो मंजूर होईल आणि मग हे जे काही नवीन नियम आहे तो म्हाडाच्या या योजनेसाठी लागू केला जाणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच मित्रांनो की एवढं कॅम्पेन करून, एवढी जाहिरात करून, एवढं सगळ्यांना माहिती लोकांपर्यंत पोहोचून सुद्धा लोक ही घरे का घेत नाहीत याचा जर विचार केला तर तेथील असणाऱ्या अपुऱ्या सोयी सुविधा किंवा तेथील यंत्रणेवरती असणारा ताण. पहिली गोष्ट पाणी. पाण्याचा प्रश्न हा खूप वर्षापासून त्या ठिकाणी गहन होत चाललेला आहे आणि तो मिटवण्यासाठी सूर्या धरणातून त्या प्रकल्पाला पाणी पुरवठा करण्याचा निर्णय म्हाडाने घेतला आणि आता कुठे बोललं गेलं की तसा सूर्या धरणातून आता त्याला पाणी पुरवठा केला जात आहे, पण तोही सफिशियंट आहे का हाही खूप मोठा प्रश्न आहे. दुसरं आहे की तेथील कनेक्टिव्हिटी किंवा दळणवळण किंवा आजूबाजूला ज्या काही सोयीसुविधा निर्माण व्हायला पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थेकडून त्या हव्या त्या प्रमाणात केल्या जात नाहीत. नाल्याची गोष्टी असेल, पाणी पुरवठा असेल, नाले असेल किंवा ज्या काही रस्ते बांधणी असेल, म्हणून ह्या गोष्टीकडे तेवढं लक्ष देणं महत्त्वाचं ठरत आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासून म्हाडाची घरे धूळखात पडून आहेत. असं नाही की मित्रांनो फक्त म्हाडाच्या घरांना पाणी पुरवठा कमी होतोय, तेथील खाजगी विकासकांच्या घरांना सुद्धा या पाणी टंचाईचा फटका बसत आहे. आणि म्हणून अनेकदा आपण पाहिलेलं आहे की विरारच्या याच प्रकल्पामध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जातो, खाजगी विकासकांच्या घरांना सुद्धा टँकरने पुरवठा केला जातो. पण खाजगी विकासाच्या बाबतीमध्ये एवढे मोठ्याने बोंबाबोंब केली जात नाही जेवढी की म्हाडाच्या बाबतीत केली जाते, पण तेही तितकं सत्य आहे. आणि इथे महत्त्वाचं आहे की आता ही जी काही घरे आहेत जी धुळखात पडून आहेत, खरं तर ते विकण्यासाठी म्हाडाने जे काही वेगवेगळ्या प्रकारे ही घरे विकण्याचा प्रयत्न केला जातोय, पण ही घरे विकली जात नाहीत. मग अंतिमतः म्हाडाने हाच विचार करणं आवश्यक आहे की ज्या काही बेसिक गोष्टी, ज्या काही दैनंदिन आवश्यक बाबी असतात त्या जर तिथे उपलब्ध करून दिल्या आणि जर या घराची किमती मात्र थोड्याफार आवाक्यात ठेवल्या तर नक्कीच त्या घरांना मागणी वाढू शकते. पण इथे सुद्धा आपण पाहिलं की कम्पेअर टू मार्केट या घरांच्या किमतीसुद्धा बऱ्यापैकी जास्त असल्यामुळं कुठंतरी या घरांना हवी तशी मागणी मिळताना दिसून येत नाही. गेल्या 5 वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून ही घरे विकण्याचा म्हाडाचा प्रयत्न असल्याचं वारंवार दिसून येत आहे. आता म्हाडाकडून जी नवीन शक्कल अवलंबली जाणार आहे की EMI वरती घरे विकण्याचा जो काही निर्णय घेतला जाणार आहे 1980 ते 85 दरम्यान सुद्धा घेण्यात आला होता. त्यावेळी जी काही म्हाडाद्वारे घरे बनवली जात होती ती घरे विकण्यासाठी सुद्धा EMIचा पर्याय ठेवण्यात आलेला होता आणि पुन्हा नव्याने आणि तब्बल 40 वर्षानंतर पुन्हा तोच पर्याय म्हाडाकडून वापरला जाणार आहे. कारण 80-85 दरम्यान म्हाडा ही जास्त फेमस नव्हती, म्हाडाची घरे घेण्याकडे लोकांचा जास्त कल नव्हता, किंबहुना अनेकांना हेच माहीत नव्हतं की म्हाडा नेमका काय आहे, ते घरे कशी बांधते, म्हणून त्यावेळेस आपण समजू शकतो. पण आता 2024मध्ये सुद्धा सेम जी काही तीच रीत त्याचीच पुन्हा अंमलबजावणी केली जात असल्यामुळं अनेकांना हाच प्रश्न पडलेला आहे की नेमका आता ही घरे जी काही विकली जातील, जी काही आता नवीन योजना आणली जाईल म्हाडाकडून, जी काही नवीन शक्कल लढवली जाते, नेमकं त्याच्यामध्ये काय काय नियम ठरवले जातात. कारण म्हाडाच्या घरांसाठी काही नियम असतात मित्रांनो, आणि ते जर नियम इथे शिथिल केले तर नक्कीच ही घरे विकली जातात. पण म्हाडाने सांगितलं की ते तुम्हाला डॉक्युमेंटेशन जास्त लागणार नाही, फक्त पॅन कार्ड आणि आधार कार्डच लागणार आहे, बाकीच्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत असे कुठेतरी म्हाडाने सांगितलेलं आहे. तरीसुद्धा या घरांना हवी तशी मागणी म्हणजे वाढत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर ही घरे तुम्हाला घेतल्यानंतर विकायची असेल तर मात्र तुम्हाला तिथे म्हाडाची NOC लागणार आहे. म्हणजे जर तुम्ही घरी ही EMIवरती घेतली आणि ते EMIचा जो काही हप्ता आहे मित्रांनो, तो तुम्हाला आता जे काही कोणी भाडं भरत असतील त्यापेक्षा थोडाफार जास्त असेल असं कुठेतरी बोललं जात आहे. आणि म्हणून जे लोक सध्या भाड्याने राहतात त्यांना आकर्षित करण्यासाठी ही योजना असल्याचं कुठेतरी बोललं जात आहे. आता मग जे लोक भाड्याने राहत आहेत, विरारसारख्या ठिकाणी 10-10, 12-12 हजार रुपये हप्ता भरत असतील तर त्यांना मात्र कुठेतरी या हप्त्यामध्ये थोडीफार वाढ करून ही घरे त्यांना EMI ते बेसवरती देण्याचं ठरवण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला इथे 25% रक्कम पूर्वी भरावी लागणार आहे, 75% रक्कम ही EMI बेसवरती तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून कुठेतरी नवीन नवीन निर्णय घेतला जाणार आहे, त्याला मात्र येणाऱ्या काळात किती प्रतिसाद मिळतो हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.